या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिद्धू आणि भावना दोघेही झोपलेले असतात. भावना म्हणत असते, सिद्धिराज, आपण या पृथ्वीवर कुठेही असलो ना, म्हणजे कुठल्याही गावात, कुठल्याही देशात किंवा कुठल्याही राज्यात असलो ना, तरीही आपण दोघे एकमेकांबरोबर आहोत ना, तोपर्यंत आपण आपल्या घरात सुरक्षित आहोत असंच वाटणार आपल्याला. आपण दोघं एकमेकांच्या साथीला आहोत ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. आणि सिद्धूचा हात पकडलेला असतो. भावना म्हणत असते, मी तुम्हाला वचन देते, इथून पुढे कितीही अडचणी आल्या आणि कितीही मोठी परीक्षा असेल ना, तरीसुद्धा मी तुमची साथ कधीही सोडणार नाही. सिद्धू म्हणत असतो, भावना तुला माहिती आहे मी जगात सगळ्यात चांगलं केलेलं काम कोणतं? भावना म्हणते, कोणतं? सिद्धू म्हणतो, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं ना ते. यावर भावना म्हणते, तुम्हाला माहिती आहे मी माझ्या आयुष्यात केलेलं सगळ्यात चांगलं काम कोणतं? सिद्धू म्हणतो, कुठलं? भावना म्हणते, मी तुम्ही घातलेलं मंगळसूत्र कधीच गळ्यातून काढलं नाही. असं म्हणून दोघांनी एकमेकांचा हात घट्ट पकडलेला असतो. सिद्धूचा मित्र महेश इकडे सिद्धूच्या दादाला भेटायला आलेला असतो. मया अधिराजला म्हणत असतो, पाहिलं ना दादा, तुझ्या धाकट्या भावाची तुला काळजी करायची काहीही गरज नाही आहे, खूप सुखात आहे तो. असं म्हणून महेश अधिराजला फोटो दाखवत असतो. अधिराज म्हणतो, खरं आहे महेश, सिद्धूच्या वाट्याला जितकी संकटं येतात ना त्याच्या दुप्पट ताकदीने तो पुन्हा उभा राहतो. त्यानंतर अधिराज म्हणतो, माझं एक काम करशील? त्यानंतर अधिराज काही पैसे महेशच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो, हे पैसे त्याला दे, कधी कुठे याची गरज लागेल सांगता येत नाही आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये तरी त्याला याची खूप गरज आहे. परंतु महेश म्हणतो, सॉरी दादा, सिद्धू हे पैसे घेणार नाही. सिद्धू किती मानी आहे हे मी तुला सांगायला नको आहे दादा, म्हणजे मी प्रयत्न करेन, पण दादा सिद्धू कुठेतरी आता स्वतःच्या कष्टाने पायावर उभा राहतोय रे, मग आपण त्याला हे असं. अधिराज म्हणतो, निदान त्याची खुशाली तरी वेळोवेळी कळवत जा. यावर मया म्हणतो, हो दादा, ते करू शकतो मी. अधिराज मयाला काळजी घे त्याची असं म्हणत असतो. मया म्हणतो, हां दादा, टेन्शन नको घेऊस तू, मी आहे. असं म्हणून मया तेथून निघून जातो. या दोघांचं सर्व बोलणं निलांबरी तेथेच बाजूला राहून ऐकत असते. निलांबरी म्हणत असते, एवढं सगळं होऊन सुद्धा सिद्धू आणि भावना अजून खुश आहेत आणि त्यांचे मोठे दादा त्यांना पैसे पोचवायचा प्रयत्न करतायत. दुसऱ्या दिवशी सकाळी सिद्धू उठतो, बाजूला बघतो तर भावना तेथे नसते. तो इकडे तिकडे भावनाला शोधत असतो. बाहेर येतो तर भावना न्यूजपेपर वाचत असते. सिद्धू येऊन भावनाला मिठी मारतो आणि म्हणतो, कधी उठलीस तू आणि पेपर कुठून आणलाय? भावना सिद्धूला गुड मॉर्निंग असं म्हणते. भावना म्हणते, मी कधीच उठली आहे, बाहेर जाऊन पेपरही घेऊन आले, आंघोळीचं पाणी ठेवलंय आता आणि जाहिराती वाचत बसले. सिद्धू म्हणत असतो, कसल्या जाहिराती? यावर भावना म्हणते, असं काय करताय, आपण एवढं छान घर बनवलंय, पण हे घर चालवायला पैसे नकोत का? म्हणूनच बघत होते कुठे नोकरी आहे का. सिद्धू म्हणतो, हो यार, पण माझ्या लक्षातच नाही आलं ग भावना हे. सिद्धू म्हणत असतो, भावना तू काय काम करशील? अगं म्हणजे मी काय काम करू? म्हणजे बघ ना, आजवर मी फक्त जनसेवाच केली आणि जनसेवा करून तर काही पैसे पण नाही मिळत. भावना म्हणते, पण जनसेवा करून तुम्हाला इतका अनुभव मिळाला असेल ना की बाकी लोकांनी काम करून सुद्धा एवढा अनुभव त्यांना मिळाला नसेल. आणि तुम्ही नका एवढी काळजी करू, तुम्हालाही लवकरात लवकर काम मिळेल. सिद्धू म्हणत असतो, माझ्या नोकरीची काही अशी जाहिरात वगैरे नाही येणार आहे. आपण एक काम करूया ना, तुला जी योग्य वाटेल ना ती तू नोकरी बघ आणि चालू कर काम, तोपर्यंत मी घर सांभाळतो. यावर भावना म्हणते, काय तुम्ही घर सांभाळणार? सिद्धू म्हणतो, काय विषय काय? सिद्धू म्हणत असतो, तुला काय वाटतं मला घर सांभाळता येणार नाही का? भावना म्हणते, नाही हो, अजिबात नाही. म्हणजे जमेल तुम्हाला, पण अजून एक नवीन गोष्ट कळली ना तुमची, त्यामुळे जरा आश्चर्य वाटलं. पण ठीक आहे ना, आपण या गोष्टीची आजपासूनच सुरुवात करूया. तुम्ही आपल्या दोघांसाठी चहा बनवा. यावर सिद्धू म्हणतो, चहा? आणि तो चहा बनवायला जातो. त्यानंतर भावना त्याला चहा आणि साखरचा डब्बा आणायला सांगते. सिद्धू चहा आणि साखरचा डब्बा आणायला आत जातो आणि 2 डब्बे घेऊन बाहेर येतो. एका टोपामध्ये पाणी ठेवलेलं असतं. त्या टोपामध्ये सिद्धिराज चहापत्ती टाकतो. एवढ्यात भावना म्हणते, अहो सिद्धिराज, तुम्ही अख्ख्या गावासाठी चहा बनवताय का? अहो असं काय करताय, दोघांचा चहा बनवायला वेगळं पाणी नको का ठेवायला? अहो आंघोळीचं पाणी आहे ते. यावर सिद्धू आणि भावना दोघेही हसत असतात. त्यानंतर सिद्धू म्हणतो, अगं भावना, तुला माहीत नाही का, आंघोळीच्या पाण्यामध्ये चहा टाकला तर त्वचा खूप सुंदर होते, म्हणजे स्वच्छ होते. तुला नाही माहिती असं ऐकलंय मी. त्यानंतर सिद्धू तेथून जात असतो. भावना सिद्धूचा हात पकडते. सिद्धू लगेच भावनाला सॉरी असं म्हणतो. भावना म्हणते, राहू द्या, जमेल हळूहळू सगळं, प्रयत्न करत राहा, असं म्हणून भावना सिद्धूला मिठी मारते. लक्ष्मी इकडे डब्बा भरत असते. म्हणत असते की जयंतरावांजवळ यांच्यासाठी डब्बा पाठवते, तिकडचं तर काही खाणार नाहीत, उगाच उपाशी राहतील. एवढ्यातच लक्ष्मीच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवतं. लक्ष्मी मागे वळून बघते तर श्रीनिवास आलेला असतो. परंतु लक्ष्मी म्हणत असते, नाही नाही, भास होतोय मला, हे इकडे कसे येतील, हे तर तुरुंगात, असं म्हणून लक्ष्मी पुन्हा मागे बघते. लक्ष्मी म्हणत असते, तुम्ही खरंच आलायत? नाही, तुम्ही जर खरंच आलायत ना तर मला चिमटा काढा. श्रीनिवास म्हणतो, असं काय करतेस तू, तुला चिमटा काढला ना तर दुखेल तुला. थोड्या वेळाने श्रीनिवास लक्ष्मीला चिमटा काढतो. हे बघून लक्ष्मी खूप खुश होते. लक्ष्मी लगेच श्रीनिवासला मिठी मारते. लक्ष्मी म्हणत असते, देवाचे लाख लाख आभार, थांबा आधी देवापुढे साखर ठेवते, असं म्हणून लक्ष्मी धावतच आत जाते. लक्ष्मी देवासमोर साखर ठेवते. तेवढ्यात येथे जयंत सुद्धा आलेला असतो. जयंत म्हणत असतो, आई मी तुम्हाला म्हणालो होतो ना, अजिबात काळजी करू नका. मी तुम्हाला वचन दिलं होतं की बाबांना परत घरी घेऊन येईन. मुळात जो माणूस गुन्हेगार नाहीच आहे त्या माणसाने जेलमध्ये का राहायचं ना? मी वकिलांना भेटलो आणि त्यांनी कोर्टाकडून बाबांचं बेल ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करून घेतलं. आता फक्त काही दिवस पोलीस स्टेशनला हजेरी लावायला लागेल, पण काळजी करू नका, आपण हायकोर्टला अपील करूयात. त्या केससाठी कोर्टात जावं लागेल, अदरवाईज बाबा घरीच असतील. आजी इकडे न्यूजपेपर वाचत असते, तेवढ्यात तेथे निलांबरी येते. आजी निलांबरीला म्हणत असते, काय गं ए सुलक्षणा घाडे पाटीलच्या नजरेला नजर मिळवायची तुझी हिंमत कशी झाली? निलांबरी म्हणते, त्याचं काय आहे ना आजी, सुरुवातीला या घरची लाडकी सून व्हायचं होतं मला, पण आता कॉम्पिटिशनच नाही राहिली. या सगळ्या घरावर तुमचं आणि माझंच राज्य असणार आहे. यावर आजी म्हणते, ए तोंड बंद, एकदम तोंड बंद. वा रे वा, माझ्याशी वरच्या स्वरात बोलायची हिंमत कशी झाली? माझ्याशी बोलताना माझ्या स्वरात बोलायचं नाही, समजलं? स्पर्धा संपलेली नाहीये. सिद्धू आणि त्याची ती मॅडम ह्यांचा काय निभाव लागणार आहे? 4 दिवसात परत येतात की नाही बघ, एवढ्यात रस्त्यावरती भटकत फिरत असतील. यावर निलांबरी म्हणते, रस्त्यावर म्हणजे आजी खरंच तुम्हाला काहीच माहीत नाही? अहो सिद्धूने घर बांधलंय, घर. हां पत्र्याचंच आहे, पण डोक्यावर छप्पर तरी आहे. तो सिद्धूचा मित्र नाही का महेश, तो यांना सांगत होता, तेव्हा मी ऐकलं. तुम्ही कुठे आहात? त्यानंतर निलांबरी तेथून निघून जाते. आजी रागाने जोरजोराने संपतला आवाज देत असते. भावना इकडे इंटरव्ह्यूला आलेली असते. भावना म्हणत असते, 10 ते 15 फोन करून झाले माझे, परंतु कुठेही वॅकन्सी नव्हती. फायनली आता इथे इंटरव्ह्यू मिळालाय. आता सगळं नीट पार पडलं ना म्हणजे झालं. यावर सिद्धू म्हणतो, पडणार, 100% पडणार. काही झालं ना तरी आपण हिंमत हारायची नाही आहे. म्हणजे मी आहे ना तुझ्यासोबत, मला खात्री आहे ही नोकरी तुला मिळणार म्हणजे मिळणारच. तू एकदा फाईल वगैरे चेक कर, तू सगळं घेतलं आहेस ना? यावर भावना हो असं म्हणते. सिद्धू म्हणतो, मग संपला विषय. तू जेव्हा इंटरव्ह्यू देऊन परत येशील ना तेव्हा चेहऱ्यावर एक मस्त स्माईल पाहिजे. इंटरव्ह्यूमध्ये जाऊन तोडफोड कर आणि त्वरित मला गुड न्यूज देऊन सांग. भावना म्हणते, तुमच्या तोंडात साखर पडो आणि असंच होऊ दे, माझी खात्री आहे तेथे मला नोकरी मिळेल. सिद्धू भावनाला ऑल the best करतो. भावनासुद्धा thank you असे म्हणून इंटरव्ह्यूला निघून जाते. सिद्धू म्हणत असतो, आता भावना इंटरव्ह्यू देऊन यशस्वीपणे बाहेर निघेल यात काही शंकाच नाही. ती येईपर्यंत काहीतरी सरप्राईज मी ठेवायला पाहिजे. दुसरीकडे विश्वाला खूप थंडी वाजत असते. सई धावतच विश्वाकडे येते आणि म्हणत असते, विश्वा काय झालंय तुला, का कुडकुडतोयस एवढा? सई म्हणत असते, विश्वा काय होतंय तुला? विश्वाला आठवत असतं. विश्वाने डोक्यावर पाणी ओतलेलं असतं आणि जोरानेच फॅन चालू केलेला असतो. त्यानंतर त्याने खूप सारे बर्फाचे तुकडे खाल्लेले असतात, त्यामुळे त्याला खूप साऱ्या शिंका येत असतात. हे सर्व विश्वाला आठवत असतं. सई म्हणत असते, विश्वा थांब, ताप मोजावा लागेल. सई विश्वाचा ताप मोजत असते. विश्वाला 104 ताप असतो, परंतु हे सगळं विश्वाने मुद्दामच केलेलं असतं. विश्वा सईकडे बघत असतो. सई विचारत असते, विश्वा तू काही उलटसुलट खाल्लंयस का? अरे तू आईस्क्रीम वगैरे काही खाल्लं असेल ना तर त्याने हे होऊ शकतं. सई म्हणत असते, तनू काय करूया, काकी पण आता घरी नाहीये, नाहीतर तिने काहीतरी घरगुती उपाय केला असता. त्यानंतर सई विश्वाला पांघरून घालायला जात असते. जान्हवी म्हणते, सई थांब, त्याच्या अंगावर आता पांघरून नको घालूस. सई म्हणत असते, अगं पण त्याला थंडी वाजते, त्याला ताप आलाय. जान्हवी म्हणते, अगं हो माहिती आहे त्याला ताप आलाय, हे माहिती आहे मला, पण आता ताप बाहेर पडणं गरजेचं आहे, त्याला व्हेंटिलेशन मिळायला हवं, असं म्हणून जानू तेथून निघून जाते. त्यानंतर जान्हवी तेथे पाणी आणि पट्टी घेऊन आलेली असते आणि सईला म्हणत असते, या थंड पाण्याच्या पट्ट्या त्याच्या डोक्यावर ठेवल्या ना की त्याला बरं वाटेल. सई विश्वाच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवत असते. थोड्या वेळाने जान्हवी विश्वासाठी सूप बनवून आणते. सई विश्वाला उठून बसवते आणि विश्वाला सूप पाजत असते. सई म्हणत असते, बरं वाटतंय का विश्वा? त्यानंतर सई तनूला म्हणत असते, thank you so much Tanu, soup पिल्यावर विश्वाला बरं वाटतंय. विश्वासुद्धा जान्हवीला thank you असं म्हणत असतो. त्यानंतर जान्हवी विश्वासाठी काढा घेऊन येते. सई विश्वाला काढासुद्धा देते. सई म्हणत असते, तनू तू ग्रेट आहेस यार, मला ना या अशा सिच्युएशनमध्ये एवढं पॅनिक व्हायला होतं, अगं एकदम काही सुचतच नाही, पण तू इथे आहेस म्हणून मला काही घरगुती उपाय तरी करता आले, म्हणजे आता डॉक्टरांना सांगता येईल सगळं, असं म्हणून सई डॉक्टरांना फोन करायला जात असते. जान्हवी म्हणते, सई अगं लगेच का डॉक्टरांना फोन करतेस? म्हणजे बाहेरच्या औषध गोळ्यांचा मारा करण्याआधी आता आपण जे काही घरगुती उपाय केले आहेत त्याने काही फरक पडतोय का ते बघूयात. जान्हवी म्हणते, मी एक काम करते, कापूर आणि तुपाचा लेप आणि निलगिरी तेलही आणते, असं म्हणून जान्हवी जात असते. सई म्हणते, थांब थांब, तू किती धावपळ करतेस, मी जाऊन घेऊन येते, असं म्हणून सई जाते. सई गेल्यानंतर जान्हवी विश्वाला विचारत असते, बरं वाटतंय? विश्वा म्हणत असतो, thank you so much Janu, तुझ्या क्विक थिंकिंगमुळे हे सगळं होऊ शकलं. विचार कर, 2 दिवसाआधी तू इथून निघून गेली असतीस तर माझं काय झालं असतं? जान्हवी म्हणते, मी इतके दिवस या घरात का राहते? माझं आयुष्य नेमकं कोणत्या दिशेने जातंय? नक्की कुणासाठी जगतेय? मला काहीच कळत नाहीये. मी जिवंत आहे ही गोष्ट मी माझ्या आईबाबांना सांगू शकत नाहीये. त्यांना तर माहीतच नाहीये त्यांची मुलगी जिवंत आहे ते. खूपदा असं वाटतं त्यांना जाऊन भेटावं, त्यांना सांगावं मी जिवंत आहे, पण नाही जाऊ शकत. त्या जयंतचं सतत तेथे येणं जाणं सुरू आहे, त्याच्यामुळे मला असं लपून राहावं लागतंय. कधी कधी तर हा प्रश्न पडायचा की माझ्या असण्याने कुणाला फरक पडतो का, पण आता माझ्या असण्याने कोणाला तरी आधार मिळालाय हे ऐकून खरंच बरं वाटलं. त्यानंतर ती विश्वाला आराम करायला सांगते. विश्वा म्हणत असतो, जानू मला बरं करता करता तुझा पण आत्मविश्वास परत येतोय हे जाणवतंय मला, कारण प्रत्येक माणसाला आपण कुणाच्या तरी उपयोगी पडतोय हे फिलिंग्स खूप महत्त्वाचं असतं आणि तुझ्यातला हा बदल पाहण्यासाठी मी 1000 वेळा ताप सहन करायला तयार आहे. श्रीनिवास इकडे गॅरेजवर आलेला असतो, परंतु एक माणूस सगळं सामान टेम्पोमध्ये भरत असतो. श्रीनिवास म्हणत असतो, का रे हे सगळं सामान टेम्पोमध्ये का भरतोय? तो म्हणत असतो की गॅरेज बंद आहे. श्रीनिवास म्हणत असतो, देवा असं का करतोयस रे? एक एक जवळचा माणूस इतकं दूर का नेतोयस? साहेब, त्याआधी जानू, श्रीकांत, देवा पुरे रे आता. भावना इकडे इंटरव्ह्यूसाठी आलेली असते. इंटरव्ह्यूला असलेला माणूस भावनाला विचारत असतो, याआधी CAच्या ऑफिसमध्ये तुम्ही कोणतं काम बघायचा? भावना म्हणत असते, मी अकाउंटचं काम बघायची. आलेल्या क्लायंट्सला टॅक्स कसा भरायचा, याची माहिती द्यायचे आणि सरांना असिस्ट करायचे. यावर तो माणूस म्हणत असतो, असिस्टंट म्हणजे पर्सनल असिस्टंट का? भावना म्हणत असते, हे बघा सर, तुम्ही मला माझ्या कामाबद्दल प्रश्न विचारलेत तर त्याची उत्तरं देईन मी. तो माणूस म्हणत असतो, तसं तुमच्या या कागदपत्रात खास असं काही नाहीच आहे. मला आश्चर्य वाटतं तुम्ही इथपर्यंत येण्याची हिंमत तरी कशी केलीत? यावर भावना म्हणते, एक्सक्यूज मी, तुम्ही स्वतः मला इथे बोलवलंय. मी तुम्हाला माझा CV पाठवला होता. हे बघा, तुम्हाला नोकरी द्यायची नसेल तर नका देऊ, परंतु असं अपमानास्पद बोलण्याची काहीही गरज नाही. तो माणूस म्हणत असतो, तुम्ही स्वतः इथे उभे आहात याच्यावरूनच कळतं की तुम्हाला स्वतःचा अपमान करून घ्यायची केवढी आवड आहे ते. भावना म्हणते, हे बघा, समोर कोणीतरी बोलत असताना निघून जाण्याचे संस्कार नाही आहेत माझ्यावर. एवढ्यातच त्या माणसाचा मोबाईल वाजतो. भावना त्याच्या मोबाईलजवळ बघते तर त्याला सुलक्षणा घाडे पाटीलचा फोन आलेला असतो. भावना लगेच तो फोन घेते आणि रिसीव्ह करते आणि म्हणत असते, भावना बोलते. भावना इकडून म्हणत असते, तरीही मी म्हणते आहे, घरातून बाहेर पडल्यानंतर सुद्धा अपमानास्पद वागणूक माझ्या वाट्याला काय येते? आजी म्हणत असते, काय गं, म्हणायचंय काय तुला? भावना म्हणते, नाही कळलं? नाही, तुम्हाला कळलंय की नाही याच्याशी मला काहीच देणं घेणं नाही आहे. मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. ह्यांनी जरी गाडे पाटील हे आडनाव सोडलं असलं तरीसुद्धा गाडे पाटील सिद्धिराजचा विचारच सोडत नाही आहे असं दिसतंय. म्हणजे बघा, कोण कोणावर किती अवलंबून आहे आणि कोण कोणामध्ये किती गुंतून पडलाय ते. यावर आजी जोरानेच म्हणते, ए अवलक्षणे. भावना म्हणत असते, आवाज खाली. आता मी तुमच्या घरात राहत नाही आणि तुमच्या राज्यातही नाही. हे बघा आजी, तुम्हाला वाटतंय तसं आम्ही हार मानणाऱ्यातले अजिबात नाही. सिद्धिराज माझ्या पाठीशी आहेत आणि माझीही त्यांना साथ आहे. त्यामुळे या जगातलं कुणीही आमचं काहीही वाईट करू शकत नाही, तुम्ही सुद्धा नाही. असं म्हणून भावना फोन तेथेच ठेवते आणि निघून जाते. आजी मात्र इकडे रागाने लालबुंद झालेली असते. इकडे सिद्धू इकडे कोल्ड्रिंकच्या 2 बॉटल घेऊन येतो. सिद्धू खूप खुश असतो. तो भावनाची वाट बघत असतो. एवढ्यातच भावना येते. सिद्धू म्हणत असतो, काय झालं, कसा होता इंटरव्ह्यू, मिळाली नोकरी? यावर भावना म्हणते, नाही नाही, तुम्हाला वाटतंय तसं नाही झालं काही. त्यानंतर भावना घडलेला सर्व प्रकार सिद्धिराजला सांगत असते. भावना म्हणत असते, मी थेट आजीला सगळं बोलून टाकलं. सिद्धू म्हणत असतो, तू आजीला थेट बोललीस ना, एकदम बरोबर केलंस. त्यानंतर सिद्धू एक बॉटल भावनाला देतो आणि दोघेही कोल्ड्रिंक पितात. सिद्धू म्हणत असतो, पार्टी तो बनतीये. भावना म्हणते, सिद्धिराज काहीही सेलिब्रेट करता हा तुम्ही? सिद्धू म्हणतो, अगं काहीही म्हणजे बायकोचा विजय आणि शत्रूचा पराजय हे सेलिब्रेट करतोय मी. भावना म्हणते, आजी आणि शत्रू? सिद्धू म्हणतो, ती स्वतःच झालाय शत्रू. भावना सिद्धूला म्हणते, सिद्धिराज कोणत्याही संकटात आपण दोघं एकत्र असलो ना की किती मज्जा येते ना. सिद्धू म्हणतो, सवाल काय. दुसरीकडे सिंचनाची मैत्रीण आलेली असते. सिंचना आपल्या मैत्रिणीची ओळख घरच्यांशी करून देत असते. सिंचनाने आपल्या मैत्रिणीला लक्ष्मी आणि वीणा चालवत असलेल्या बिझनेसची मार्केटिंग करण्यासाठी आणलेलं असतं. त्यानंतर मार्केटिंगसाठी सिंचनाची मैत्रीण लक्ष्मी आणि वीणाला घेऊन व्हिडिओ बनवत असते. त्यानंतर तेथे श्रीनिवाससुद्धा येतो. सिंचना श्रीनिवासला सुद्धा डान्स करायला सांगते. व्हिडिओ बनवून झाल्यानंतर सिंचनाची मैत्रीण लक्ष्मीला म्हणत असते, I hope याचा उपयोग तुम्हाला बिझनेससाठी होईल आणि जास्तीत जास्त लोक इथे येतील. त्यानंतर सिंचनाची मैत्रीण सर्वांबरोबर एक सेल्फी घेते. त्यानंतर ती सिंचनाला बाय करून तेथून निघून जाते. आजी इकडे संपतला म्हणत असते, संपत, तिची केवढी हिंमत झाली, तिला या घराच्या बाहेर काढलं, परंतु ती चरबी अजून नाही उतरली. नाही नाही संपत. थोड्या वेळाने संपतचा वकील तेथे येतो. आजी म्हणत असते, महत्त्वाचं काम होतं म्हणून तुम्हाला इथे बोलवलं. हे बघा वकील साहेब, काही दिवसांपूर्वी मी माझ्या नातवाला दिलेला जामीन आहे ना, तो मागे घ्यायचा आहे. त्यावर संपत आपल्या आईला अडवत असतो, परंतु आजी म्हणते, थांब संपत, मला अडवायचं नाही, माझा निर्णय झालेला आहे. आता माझ्या दृष्टिकोनातून तुझा सिद्धू माझा कुणीही नाही, शून्य आहे तो, शून्य. त्यानंतर भावना आणि सिद्धू दोघेही घरी येतात. भावना म्हणत असते, सिद्धिराज, आपल्या घरी एवढी गर्दी का? अहो, आजींनी अतिक्रमणवाल्यांना वगैरे पाठवलं नसेल ना? सिद्धिराज म्हणत असो, नको नको भावना, उगाच तू टेन्शन घेऊ नकोस, बिलारेंची जमीन आहे, काहीही होणार नाहीये. त्यानंतर सिद्धू आणि भावना आपल्या घराच्या जवळ येतात. तेथे असलेल्या माणसांना ते नमस्कार करतात. तेथील एक माणूस म्हणत असतो, काय सिद्धू दादा, तुम्ही इथे राहायला आलात आणि आम्हाला सांगितलं नाही? हो, आम्ही काहीतरी मदत केली असती. अहो, तुम्ही आमच्या परिसरासाठी एवढी कामं केली आहेत. खरं तर ते सर्व लोक सिद्धूला काही मदत पाहिजे आहे का हे बघायला आलेले असतात. सिद्धिराज म्हणत असतो, खरं तर आम्हाला आता फक्त कामाची गरज आहे. सिद्धू म्हणत असतो, मला सांगा, तुमच्यापैकी कुणाकडे काही काम आहे का? संपत आपल्या आईला म्हणत असतो, आई अगं एकदम असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस. परंतु आजी काही ऐकायला रेडी नसते. आजी म्हणत असते, नाही संपत, नाही. संपत म्हणत असतो, अगं आई, एवढी घाई करायची गरज नाही आहे. आजी म्हणते, नाही नाही, आता मी कोणाचंही काहीही ऐकणार नाही. संपत म्हणत असतो, अगं आई, आपल्याच पोराला पुन्हा जेलमध्ये पाठवायचं म्हणजे? ते लोक म्हणत असतात, सिद्धू दादा, तुमच्यासाठी आहे एक काम. आत्तापर्यंतची जनसेवा लक्षात घेता ते काम तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. सिद्धू म्हणत असतो, कोणतं काम? तो माणूस म्हणत असतो, निवडणुका जवळ आल्या कितीतरी लोकांना त्यांचं यादीत नाव आहे की नाही हे माहीतसुद्धा नसतं. याचे डिटेल्स तर आम्ही जमा करू, परंतु तुम्ही आमचा म्होरक्या म्हणून काम करा, ते आवडेल आम्हाला. हे ऐकून सिद्धूला खूप आनंद होतो. सिद्धू म्हणतो, अरे वा, हे तर माझ्या आवडीचं काम आहे, कधीपासून येऊ? तो माणूस म्हणत असतो, सिद्धू दादा, तुम्ही उद्यापासूनच कामाला या. दुसरीकडे संतोष आणि वीणा दोघेही बोलत असतात. संतोष म्हणत असतो, तुला माझ्याबरोबर यायचं नाहीये, तू काय आयुष्यभर या म्हाताऱ्यांबरोबर कुडत बसणार आहेस का? संतोष आणि वीणाचं हे बोलणं बाहेर राहून लक्ष्मी ऐकत असते. लक्ष्मीला समोर बघून वीणाला खूप मोठा धक्का बसतो.